व्यवसाय कसा वाढवावा ह्याचे पण बरेचसे प्रश्न आले. तर आपण एक आयुर्वेदा सेंटरचं उदाहरण घेऊया. तुमचं एक आयुर्वेदा सेंटर आहे, 4-5 वर्ष चाललंय, चांगलं चाललंय, पण तुम्हाला आता त्याच्यात ग्रोथ पाहिजे, तुम्हाला लोकांनी ओळखलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये बिझनेस वाढला पाहिजे. त्याला एक 2-3 स्टेप्स फार महत्त्वाचे आहेत. मार्केटिंग आणि सेल्स हे शेवटी राहिलं, पण त्याच्या आधी मी काय म्हणत आलो, तुमचा निश म्हणजे तुमचं एक वेगळं काय आहे का त्याच्यामध्ये, ते फाइंड आउट करा. म्हणजे एक्झाम्पल द्यायला गेलं तर आयुर्वेदामध्ये तुम्ही एक आयुर्वेद डाएट ह्याच्यावर फोकस करू शकता. तुम्ही थेरपी बेस्ड काही करू शकता की बाबा मी पोटाच्या आजारांचे स्पेशलिस्ट आहे, एनिथिंग रिलेटेड टू गट, म्हणजे गट रिलेटेड, पोटा रिलेटेड काही असेल तर मी स्पेशलिस्ट आहे, ह्याच्यावर फोकस करा. ह्याचा अर्थ काय की हळूहळू तुमचं ब्रँड होतं. आणि तुम्ही जर म्हणले ना मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे तर डझंट मॅटर, मग त्याला तुमचं ब्रँड नाही होणार, कारण त्याला हजारो लोक तसे आहेत. तुम्ही एक स्पेशलिस्ट बना की बाबा आयुर्वेदामध्ये डाएटनी मी हे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. बघा हळूहळू 1-2 वर्षात बिझनेस वाढवण्यामध्ये ह्याचा तुम्हाला इम्पॅक्ट होणार म्हणजे होणार. दुसरा, मार्केटिंग करताना कुठेही तुम्ही इव्हेंटला गेला, सेमिनारला गेला, कुणाशी बोलताना तुम्हाला याच विषयावर बोलायचंय, जेनेरिक बोलायचंच नाहीये. तुम्हाला पोटा रिलेटेड किंवा गट रिलेटेड किंवा डाएट रिलेटेडच बोलायचंय, त्यांनी तुमचा ब्रँड होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कारण बिझनेस वाढवायला आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये तुम्हाला यूट्यूब, इंस्टाग्रामला विसरून चालणार नाही. जर तुमच्याकडे टाइम असेल, जर तुमच्याकडे तुम्हाला वाटतं की मला खरंच जेन्युइनली बिझनेस वाढवायचा आहे, तर आयुर्वेदासारख्या एखाद्या बिझनेसमध्ये मी असं म्हणेल तुम्ही एक यूट्यूबर म्हणून पुढे या किंवा तुमचे स्वतःचा कॉन्टेंट बनवायला चालू करा. आणि कॉन्टेंटमध्ये तुम्ही बिना काही अपेक्षा करता लोकांना नॉलेज द्यायला चालू केला. परत तेच, तुमचा फोकस हाच पाहिजे, गट, डाएट, पोटा रिलेटेडच मी बोलणार, पण बराचसा कॉन्टेंट जनरेट करायला चालू करा. कॉन्टेंट जेव्हा जनरेट करता तुम्ही तेव्हा तुमचं मार्केटमध्ये थॉट लिडरशिप बनते, तुमचे एक ब्रँड बनते आणि मग बिझनेस आपोआप वाढत जातो. ह्या 2-3 स्टेप्स करून बघा, नक्की तुमचा बिझनेस वाढेल.